सोनेरी चंदेरी केसांचा जोकर आहे एक प्रकारचा. आज तो जे काही उलटसुलट धंदे करतोय त्यांना पुरून उरण्यास पुतीन काफी आहे. मोदी तर बाप आहे त्यांचा. मागच्या 2 दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणातल्या एका वाक्यावर प्रचंड मोठं असं वादळ उठलेलं आहे. मोदी जे काही बोलतात त्यात नेहमी असे गर्भितार्थ दडलेले असतात का? आता बघा ना, काही वर्षांपूर्वी एका कार्यक्रमात मोदीजी जे बोलले किंवा जे बोलले होते ते आज पुन्हा चर्चेत आलेलं आहे. काय बरं बोलले होते मोदी? तर मोदी बोलले होते, ज्या शस्त्रांवर त्यांना घमंड होता ती शस्त्र आता मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेलेली आहेत.
जो अपने हथियारों पर घमंड करते थे, आज वो मलबे के ढेर में दबे हुए हैं.
कुठली शस्त्र, कुणाची शस्त्र? हे वक्तव्य पाकिस्तानकडे असलेल्या अण्वस्त्रांना उद्देशून तर नव्हतं ना? पहलगाममध्ये धर्म विचारून टिपलेल्या भारतीयांच्या बलिदानाचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूर केलं गेलं. त्यानंतर लगेच मोदींनी अजून एक घोषणा केली होती, किसी भी तरह की न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग अब भारत नहीं सहेगा.
कोई भी न्यूक्लियर ब्लैकमेल भारत नहीं सहेगा.
या विधानाचा अर्थ काय होता? पाकिस्तानातल्या दहशतवादी तळांवर सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक झाल्यावर पाकिस्तानने अणुयुद्धाची धमकी दिली होती आपल्याला. असं काही घडलं होतं का? न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग आता सहन केली जाणार नाही. याच वेळी याला जोडून त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं होतं की त्यासाठी मला वैयक्तिकरित्या वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, त्यासाठी मी तयार आहे.
और मैं जानता हूं व्यक्तिगत रूप से मुझे बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ेगी, लेकिन मैं इसके लिए तैयार हूं.
हे विधान नेमकं कोणाला उद्देशून होतं? त्यांचे देशांतर्गत विरोधक की देशाबाहेरच्या शक्ती, कोणाला उद्देशून होतं? मोदी जे बोलतात त्यात गर्भितार्थ दडलेले असतात ते असे. जेव्हा भारतानं पाकिस्तानवर हवाई हल्ले केले, एक प्रकारची निर्णायक कारवाई केली, भारत पाक युद्धच जणू छेडलं गेलं असं वातावरण निर्माण झालं, तेव्हा अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्ये उडी मारली आणि मग मध्यस्थी करून हे युद्ध थांबवल्याचा दावा केला होता. तुम्हाला आठवत असेल, मोदी विरोधक कसले खुश झाले होते तेव्हा. पप्पू, पप्पू की मम्मी, पप्पू की बहन, चाचा, मामा, ताऊ सगळेच मोदींवर तुटून पडले होते. देशाची मान का वाकवली, नीचा दिखा दिया, पाकव्याप्त काश्मीर घेणार होतात त्याचं काय झालं? आता हे आपल्या भांडूपच्या देवानंदचं वाक्य होतं. ट्रम्पसमोर मोदी झुकले, घाबरले, फाटली, विस्कटली, चिरकली, कांदा, बटाटा, चिवडा, लसूण आणि काय काय मनाला येईल तोंडाला येईल ते. पण भारताच्या लष्करानं आणि मोदींनी संसदेत उभं राहून ठामपणे सांगितलं की जगातल्या कोणत्याही नेत्यानं भारताला ऑपरेशन सिंदूर थांबवायला सांगितलं म्हणून ते थांबवलेलं नाही आहे. आम्ही आता दिलेला दणका पुरेसा आहे. जर का त्यांनी पुन्हा आगळीक केली तर पुन्हा घुसून ठोकू. याचा अर्थ स्पष्ट होता की हा नवा भारत आहे, आता तो भारत राहिला नाही. हम देखेंगे, हमें देखना है, हम सोचेंगे, हमें सोचना है, हा तो भारत नाही आहे. हा असा एक भारत आहे जो कोणासमोरही झुकत नाही आणि झुकणारही नाही. पण खरी गोष्ट यानंतर सुरू झाली. मागच्या आठवड्यात जेव्हा चीनच्या भूमीवर SCO शिखर परिषद जी सुरू होती, त्या शिखर परिषदेदरम्यान जे काही घडलं त्याच्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगल्या होत्या की चीनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवाला मोठा धोका निर्माण झाला होता, त्यांच्याविरुद्ध आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठं षडयंत्र रचलं गेलं होतं. खरं खोटं देव जाणो, पण या दौऱ्यावरून परतल्यावर मोदींनी एका कार्यक्रमात काय म्हटलं होतं ते आठवा.
कल रात ही मैं जापान और चीन की यात्रा करके वापस लौटा हूं।
लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केल्यानंतर ते म्हणाले,
आप गया था इसकी ताली बजा रहे हो कि आया हूं इसकी ताली बजा रहे हो?
मी गेलो होतो म्हणून टाळ्या वाजवत आहात की मी सुखरूप परत आलो म्हणून टाळ्या वाजवत आहे? त्यावेळेस ऐकताना हे एक साधं वाक्य वाटलं, पण आता त्याला या षडयंत्राच्या बातम्यांशी जोडून पाहिलं जाताना त्यातला गर्भितार्थ लक्षात येतोय. भारताची प्रगती, देशाची वाढती अर्थव्यवस्था आणि जागतिक स्तरावर भारताचा वाढता दबदबा यामुळे नेमकं कोण अस्वस्थ झालंय? कोण आहे ती ताकद जी भारताच्या नेतृत्वाला संपवू इच्छिते? रशिया पाठोपाठ आशिया खंडात चीन आणि भारत हे एकजुटीनं ट्रम्पच्या अमेरिकन दडपशाहीला झुगारून देत आपली ताकद दाखवायला लागले. त्यांना चेकमेट करायला आजवर US government CIAच्या मदतीनं तालिबानी आणि पाकिस्तानी त्याचबरोबर काश्मीरींना वापरून दक्षिण आशियात अशांतता माजवत होतं. पण आता अफगाणिस्तानमधली अमेरिकेनं सोडून दिलेली शस्त्र वापरून तालिबान पाकिस्तानला जेरीला आणताना दिसतंय आपल्याला. तर पाकिस्तानमधल्या हायडिंग प्लेसेसमध्ये ठेवलेली अमेरिकेची अण्वस्त्र भारतानं नष्ट केल्याचा संशय अमेरिकेला छळतोय. पाकिस्तानात अमेरिकन अण्वस्त्र, आता ही काय भानगड आहे नाही का? तर ही काय भानगड आहे ते आधी समजून घेऊया. CIAचा एक रिटायर्ड इंटेलिजन्स ऑफिसर जॉन क्रियाको याने नुकतेच काही सनसनाटी खुलासे केलेले आहेत. क्रियाकोनी दावा केला आहे की 2002मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली होती. कारगिलचं युद्ध असावं बहुतेक. आणि त्यावेळेला अमेरिकेनं पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशर्रफ यांना अब्जावधी डॉलर्स देऊन विकत घेतलं होतं. त्यांना भारतावर पहिला अण्वस्त्र हल्ला पाकिस्तानकडून होऊ द्यायचा नव्हता. याचा अर्थ स्पष्ट आहे, पाकिस्तानच्या अणुभट्ट्यांमध्ये असलेली अण्वस्त्रांची जी काही चावी आहे ती प्रत्यक्षात अमेरिकेच्या हातात होती. ज्या अण्वस्त्रांच्या अस्तित्वावर पाकिस्तान एवढं उडत असतं त्यातलं एकही अण्वस्त्र हे पाकिस्तानचं स्वतःचं असं नाही आहे.
जो कुछ भी है सारी उधार की जिंदगी है. जेव्हा भारतानं ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानला ठोक ठोक ठोकलं, तेव्हा एक प्रश्न निर्माण झाला होता की भारताचा हल्ला हा पाकिस्तानवर नसून पर्यायानं अमेरिकेच्या अणुसंपदेवर झाला होता का? यामुळेच तर बावचळलेल्या अमेरिकेनं लगेच हे हल्ले थांबवण्यासाठी पुढाकार घेतला. मोदींना किंवा भारताला जे करायचं होतं ते भारतीय सैन्यानं करून झालेलं होतं. त्यामुळे अनायासे पाकिस्तानला सज्जड दम देत भारतानं हल्ले बंद केले. पण न झालेल्या सीज फायरचं क्रेडिट घेण्याचा केविलवाना प्रयत्न मात्र ट्रम्पने केला, जो जगानं पाहिला. विशेषतः किराणा हिल्स, जिथं पाकिस्तानची अण्वस्त्र दडवलेली आहेत असं मानलं जातं, तिथल्या सॅटेलाईट फुटेजमध्ये भारतानं केलेल्या हवाई हल्ल्याच्या खानाखुणा, तिथं झालेली तबाही, त्याचे पुरावे हे स्पष्टपणे दिसत होते. फटके चार होना किसे कहते हैं, तर ते होतं. हा जो क्रियाको आहे त्यानं अमेरिकेच्या दुटप्पी धोरणावर देखील टीका केली की पाकिस्तान एका बाजूला दहशतवाद विरोधी लढ्यात अमेरिकेला मदत करत असल्याचा दिखावा करत होता, तर दुसऱ्या बाजूला भारताविरुद्ध दहशतवाद पसरवतच होता. आणि हे स्पष्ट दिसत असतानाही पाकिस्तानला अमेरिका छुपी मदत करत आलेला आहे. उघडपणे जी करते ती तर गोष्ट वेगळी. या सगळ्या परिस्थितीत मोदी आपल्या भूमिकेवर ठाम राहिले.
अपने किसानों का हित सर्वोच्च प्राथमिकता है.
इतकी वर्ष मोदी आणि भारताचं गुणगान करणाऱ्या अमेरिकेनं मग टेरिफची धमकी दिली, अनेक आंतरराष्ट्रीय करारांवर दबाव आणला. पण मोदींनी स्पष्ट केलं, आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या हिताशी कोणताही समझोता करणार नाही. आज जेव्हा भारत आणि चीन आपले जुने मतभेद विसरून रशियासोबत RIC म्हणजे रशिया, इंडिया अँड चायना या नव्या मंचावर एकत्र येत आहेत, तेव्हा अमेरिकेची चिंता वाढताना दिसते. मात्र भांबावलेल्या अमेरिकेनं यावर उपाय म्हणून थेट मोदींनाच उडवण्याचा जहरी विचार करावा हे मात्र चिंताजनक आहे. आता तुम्ही म्हणाल, मोदींनाच का, पुतीनला का नाही, शी जिनपिंगला का नाही? पुतीनवर असंख्य हल्ले करून झाले, पुतीनला मारण्याचे असंख्य प्रयत्न CIAने करून बघितलेले आहेत. हे युक्रेन युद्ध जे चालू आहे, रशिया युक्रेन युद्ध, त्यात घुसण्याचं कारणच मुळात अमेरिकेचं जे काही जो जो छुपा अजेंडा तो हाच आहे, पुतीनला कुठेतरी डॅमेज करायचं. पण झालं असं, पुतीन हे एक सैन्य अधिकारी होते, मग ते KGBत काम करायला लागले. KGBच्या स्पाय डिपार्टमेंट म्हणजे गुप्तहेरांमध्ये मधले एक ते नावाजलेले गुप्तहेर होते. असा तो मुरलेला कसलेला शिपाई आहे, तो कसला ऐकतोय ट्रम्पला? ट्रम्प कोण आहे हो? ट्रम्प कोण आहे? बाजार बसवा एक व्यापारी आहे ना, थिल्लरपणा करणारा, सोनेरी चंदेरी केसांचा जोकर आहे एक प्रकारचा. आज तो जे काही उलटसुलट धंदे करतोय त्यांना पुरून उरण्यास पुतीन काफी आहे.
मोदी तर बाप आहे त्यांचा. पण जेव्हा पुतीन किंवा शी जिनपिंग ह्या लोकांना हात घालता येत नाही, मोदी तेवढं सहजासहजी टप्प्यात येईल असं वाटत नाही. पण हे सगळं करण्याचा प्रयत्न करणं, त्यासाठी अमेरिका आजवर पाकिस्तानवर जेवढी अवलंबून होते तेवढी आता अवलंबून राहताना दिसत नाही. तर त्यांनी सध्या बांगलादेशला हाताशी धरलंय. बांगलादेशाला रशियाच्या मदतीनं आपल्या भारतानं स्वतंत्र केलं होतं. हे तिथली जनताच काय तर तिथले हिरवे सापही विसरलेले आहेत. ते आपल्या भूमीचा वापर अमेरिकन कारवायांसाठी एक लॉन्च पॅड म्हणून करून द्यायला तयार झालेत. त्यासाठीच तर तिथलं ते शेख हसीनांचं सरकार अमेरिकेनं पाडलं, तिथे उठाव झाला वगैरे. या सगळ्या वरवर दिसणाऱ्या गोष्टी आहेत, पण याच्या मागे CIA होती, डीप स्टेट होतं, अमेरिकन सरकार होतं. हे सरकार पाडलं बांगलादेशातलं आणि मोहम्मद युनुस नावाचा तो बायल्या त्याला सत्तेवर बसवलाय. तो कठपुतलीसारखा यांच्या इशाऱ्यांवर नाचतोय. पण बांगलादेशातल्या या हिरव्यांची काळी नांगी आपल्या गुप्तचर यंत्रणांनी कशी ठेचली हे तुम्हाला मी माझ्या परवाच्या व्हिडिओत, आधीच्या व्हिडिओत सांगितलेलंच आहे. तो व्हिडिओ आता हा आत्ताचा व्हिडिओ शूट करेपर्यंत जवळपास 4 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आहे. तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर जरूर पाहून घ्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. मित्रो, एक घटना घडते आणि अनेक सवाल उभे राहतात. तसे परवाच्या घटनेनंतर आता आपल्यासमोर असंख्य सवाल उभे राहिलेले आहेत. चीनच्या भूमीवर मोदींना संपवण्याचं रचलं गेलेलं षडयंत्र आणि अमेरिकेच्या मालकीची पण पाकिस्तानच्या अणुभट्ट्यांमध्ये ठेवलेली अण्वस्त्र, त्यांचा भारतीय सैन्यांना केलेला विध्वंस, या सगळ्याचा काही परस्पर संबंध आहे का हे जरा तपासायला पाहिजे. भारत आज महासत्ता बनण्याच्या दिशेनं वाटचाल करतोय, त्यामुळे या नव्या भारताला रोखण्याची, विश्वगुरू नरेंद्र मोदींना संपवण्याची ही आंतरराष्ट्रीय शक्तींची नवी चाल आहे का? तुम्हाला काय वाटतं, हे नेमकं काय चाललंय? आता भारतातलं राजकारण, बिहारच्या निवडणुका, याला कुठेतरी या सगळ्या गोष्टींची किनार आहे का? बांगलादेश, म्यानमार आणि तिथला आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरात अमेरिकेनं काही लॉन्च पॅड तयार केलेत का? यावरही प्रकाश टाकणार आहे लवकरच. पण तुर्तास या सगळ्या गोष्टींवर तुमचं मत काय, कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.